नमस्कार. या बया, बोला की तुम्ही समजा नमस्कार.
इथं बस.
म्या सावित्री ज्योतिबा फुले. नाव समजासून ठाऊक असेल ना व?
इथं बस, इकडं इथं बस अशी.
वय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा.
खाली बस.
म्या काय काय काम केले बी समजासनी ठाऊक असेल.
वय वय वय.
पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली. पोरींसाठी पहिली शाळा सुरू केली. माझं लेकरू म्हणते माझी माय हाय. लय मोठी मोठी कामं केली बघा, ते समजा तुम्हाला ठाऊक आहे. पर मी माझी कहाणी सांगते. माझा बाप पाटील होता. नायगाव माझा मायार, शिरवळच्या जवळचं सातारा रोडला नायगाव माझा मायार. खंडोजी नवसे पाटलांची मी पोर. अहो, पाटलांची पोर होती म्या. माझं समद कौतुक पुरं केलं जायचं बघा. म्या काय बी हट केला तरी तो पण समजा पुरा केला जायचा. माझा बाप पाटील होता. समद्या पंचकृषीत माझ्या बापाचा नावाचा दबदबा होता बघा. कोणाचा काय बी प्रश्न असला तर माझ्या बापाकडे यावं. माझा बाप समद्यांचा प्रश्न सोडवायचा बघा. मी हे समज लहानपणी बघत असायचे. मला पण असं वाटायचं, मी मोठं झाल्यावर काहीतरी बनावं, अशी लोकांची सेवा करावी, हे मला लहानपणी वाटायचं. मी लहान असताना माझी आई पण माझा लय लाड करायची बघा. जशी तुमची माई तुमचा लाड करते का, तशी माझी माय माझा लाड करायची. माझी माय अशी का जात्यावर बसली तर कशी म्हणायची बघा. माझी माय अशी का जात्यावर बसली तर जात्याच्या उभ्यावर माझी माय कशी म्हणायची बघा. नायगावाच्या चावडीला सोनईचा दरवाजा, सोनईचा दरवाजा गजून गादी वनवराजा. सावित्री लाडई किलेक धरी बापाच धोतराला, धरी बापाच्या धोतराला न लेक शोभतीचा तुराला. तर माझी माय अशी दाताच्या ओव्यावर माझं नाव घ्यायची. मला लय आनंद व्हायचा बघा. आणि माझी माय मला शिरवळच्या बाजारामध्ये घेऊन जायची. आणि एकदा मी माझ्या मायसोबत शिरवळच्या बाजाराला गेले आणि आईने मला विचारलं, सावित्री तुला काय घ्यायचं ग? तवाच्या टायमाला मला जिलबी लय आवडायची बघा. आणि म्या आईला म्हणलं, आई मला जिलबी घेऊन दे ना ग. आणि आईने मला असा जिलबीचा पुडा हातामध्ये घेऊन दिला. आणि मी अशी जिलबी खात खात रस्त्याने चालली होती. आणि तेवढ्यात गोरा साहेब आला. तवाच्या काळी गोऱ्याचं राज्य होतं. गोऱ्याचं राज्य म्हणजे ठाऊक आहे ना व?
वय ते इंग्लिश पिंग्लिश. तर तो गोरा साहेब समोर न आला आणि मला म्हणतो कसा, हा बाबी रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. या बाया मला काय बी कळना. म्हणलं बाबा जिलबीच्या पुढ्याकडे बघतोय, असं असं बोट करतोय. म्हणलं जिलबी खायची नाही जणू. आणि मी असा जिलबीचा पुडा हातामधला फेकून दिला आणि अशी शहाण्या लेकरावाने उभे राहिले. दिसतंय ना मग शहाण्या लेकरू? वय अशी शहाण्या लेकरावाने उभे राहिले. आणि गोरा साहेब म्हणतो कसा, पोर लय गुणाची दिसते, लय हुशार दिसते, मोठी गुणाची दिसते. या बाया मला काय बी कळना. म्हणलं माझा बापाही म्हणतो पोर लय हुशार, माझी आई म्हणते पोर लय हुशार, आणि गोरा साहेब बी म्हणतो पोर लय हुशार. मला वाटायला लागलं खरंच जणी मी लय हुशार, मी कोणीतरी मोठे होणार. मग दिस माझ जाता जाता दिस जायला लागलं. हळूहळू मी मोठी व्हायला लागले आणि जशी का मी मोठी व्हायला लागले तसं माझ्या आईने लावलं ना माझ्या बाबाच्या मागं तुमान. तरी म्हणा नाही तर नाही तरी म्हणा.
वय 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 वय.
मी काय काय काम केले बी समजेच नाही ठाऊक असेल.
वय वय.
तर माझ्या आईने लावलं ना माझ्या बापाच्या मागं तुमान. म्हणायला लागली पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लगीन उरकून टाका. तेव्हाच्या टायमाला इवल्या इवल्या पोरींची लग्न व्हायची, 1 वर्षाची काय 2 वर्षाची काय.
बोट लावू नको.
तर माझी माई म्हणायची पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लगीन उरकून टाका. आणि माझा बाप म्हणायचा माझी लेक लाखात एक आहे, जो कोणी जगपरिवर्तन करणार असेल अशाच मुलाशी मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन. या बाया मला काय बी कळना. इवली उली उलीशा पुरींमध्ये जिमा म्हणा फुगडी म्हणा खेळायचं माझं काम चाललेलं बघा. मग माझी माय म्हणायची पोरीचं लगीन उरकून टाका, पोरीचं लगीन उरकून टाका. आणि थोड्या दिवसानं धनकवडीच्या पाटलाची लेक आली आणि म्हणायला लागली ज्योतिबाची आणि सावित्रीची जोडी लय झाक दिसल बया. ती म्हणायला लागली ज्योतिबाची आणि सावित्रीची जोडी लय झाक दिसल बया. या बायकांना लय उलटा रट्टा पडतो बघा, कुणाची जोडी कुणासोबत झाक दिसल ते. तर सगुणाबाई म्हणायला लागली सावित्रीची जोडी ज्योतिबाची जोडी लय झाक दिसल बया. आणि मग मांडवदारी सजला, अशी माणसं जमली, अशा माणसांच्या पंक्ती पडलेल्या, ही माणसांची गर्दी अन्य नवरी झालेली.
आणि मग गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडव्या, अशी ठुमकत ठुमकत मी नवरी होऊन पुण्यामध्ये आली. जशी का मी नवरी होऊन पुण्यामध्ये आली आणि यांच्या घरामध्ये बघते तर काय, इकडून ठेवलेली पुस्तकं, तिकडून ठेवलेली पुस्तकं, समोरून ठेवलेली पुस्तकं. म्हणलं बाबा काय नसते पुस्तकच खातो काय जणू. इकडून पुस्तकं तिकडून पुस्तकं, म्हणलं बाबा काय नसते पुस्तकच खातो काय जणू. वय की त्या किशोर डमल्यावानी. तर मग हे आले आणि मला म्हणायला लागले, सावित्री पोरीबाईंची परिस्थिती लय वंगाळ आहे, पोरीबाईंना पण कळलं पाहिजे बुकांमध्ये काय अक्षरं लिहिलेत ती. सावित्री तू पोरीबाईंना शिकव. मी पुरुष आहे सावित्री, मी स्त्रियांपर्यंत जाऊ शकत नाही, पण तू स्त्री आहे सावित्री, तू स्वतः शिक्षण घे, तू दुसऱ्यांना शिक्षण दे. या बाया म्हणलं 10-12 भाकऱ्या थापाय लावल्या असत्या तर मी थप्पा थप्पा थापून दिल्या असत्या, पण हे काय स्वतः शिक्षण घ्यायचं आणि दुसऱ्यांना शिकवायचं, मी नाही करणार बाबा हे. आणि मग हे म्हणले, सावित्री पहिलं पाऊल उचल, पहिलं पाऊल उचल सावित्री, तुझी गरज आहे समाजाला. आणि त्याचा आवाज चढला होता. मी काय नाही बोलली, मी चुप्प बसली. आणि थोड्या वेळानं आम्ही शेतावर गेलो. शेतावर अशी पेरायची कामं चालली होती बघा, आणि आम्ही समजाने पेरत होतो. मी होते, भातीमा शेख होती, आणि आम्ही अशा समजाने पेरायची कामं करायचो बघा. आणि हे आलं आणि मला म्हणलं, सावित्री इकडे. आणि मला म्हणले, सावित्री बघ पेरायची कामं चालू आहे ती, एका दाण्यानं काढून घेतलं नाही तर उद्याचा समाज निर्माण होत नाही सावित्री. आज जर आपण दोघांनी काढून घेतलं नाही तर उद्याचा समाज निर्माण होणार नाही सावित्री. यांचा आवाज चढला होता. मी काय नाही बोलले, मी गप बसले. मग यांनी हातामध्ये काठी घेतली. काय घेतली हातामध्ये?
काठी.
काठी हातामध्ये घेतली आणि मला आवाज दिला, सावित्री इकडे. मी गेले, पण मला भ्या वाटायला लागलं ना, म्हणलं यो बाबा काय मला मारतो का काय. आणि मग त्यांच्यापाशी गेले आणि त्यांनी अशी हातामध्ये काठी घेतली आणि ते मला म्हणले, सावित्री ही काठी माझ्या हातात आहे, ही जमीन आपला फळा आणि मी या काठीने या फळ्यावर लिहितो. आणि त्यांना इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली, काय तरी लिहिलं आणि मला म्हणायला लागले, म्हण त्याला अ.
म्हणलं, खरंच मला नाही जमायचं बाया हे. आणि मग ते म्हणले, सावित्री, तू आज जर शिकली नाहीस तर उद्या उद्या पुढचा इतिहास सुरू होणार नाही. सावित्री, तू शिक. आणि मग मी इकडून काठी फिरवते, तिकडून काठी फिरवते, काही जमाना. आणि मी म्हणलं, खरंच मला नाही जमणार आहे. हे म्हणलं, सावित्री, एकदा तरी प्रयत्न करून बघ. आणि मी परत इकडून काठी फिरवते, तिकडून काठी फिरवते, 8 दिवस लागले बघा शिकाया. मग मी आ शिकले, मग उ शिकले, उ शिकले, समधी बाराखडी शिकले बघा. आणि पुस्तकातली अक्षरं अशी माझ्या संग बोलायला लागली. पुस्तकातली अक्षरं अशी मला मोत्यासारखी दिसायला लागली. मग मी आ उ अख्खी बाराखडी 1 2 सगळं शिकले बघा. आणि मग ह्यांना लय आनंद झाला, मला मायंदाळ आनंद झाला. मग हे घरोघरी जाऊन म्हणायला लागलं, अरे पोरीबाईंना शाळेला धाडा, सावित्री त्यांना शिकवा येईल. अहो, पर झोपलेल्या माणसांना जागं करणं लय सोपं असतं, पण झोपाचा सॉंग घेतलेल्या माणसांना जागं करता येत नाही. तेव्हा त्या टायमाला माणसांनी झोपाचं सॉंग घेतलं होतं. आणि म्हणून आज मी एकच म्हणते, एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराला शहाणी करते. पण एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराला शहाणी करते. हो, शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाव होईल. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.